नमस्कार, PRIYA'S KITCHENमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत मल्टीग्रेन आटापासून थालीपीठ कसं बनवायचं हे रेसिपी शेअर करणार आहे. मी तुम्हाला मल्टीग्रेन आटापासून भाकरी कशी बनवायची रेसिपी शेअर केलेली आहे, मल्टीग्रेन आटा कसा बनवायचा ही रेसिपी शेअर केली आहे, मल्टीग्रेन आटापासून तुम्हाला मी पराठे कसे बनवायची रेसिपी शेअर केली आहे. तर आज मी तुमच्यासोबत थालीपीठची रेसिपी शेअर करणार आहे. थालीपीठची रेसिपी याआधी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत मी मल्टीग्रेन आट्यापासून थालीपीठ कसं बनवायचं ही रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर आपण पाहूया काय काय साहित्य लागणार आहे आणि कसं बनवायचं ते. हे पहा, आज आपण थालीपीठ बनवणार आहोत. मल्टीग्रेन पिठापासून आपण थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी मी मल्टीग्रेन आटा घेतलेला आहे. यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, कुळीद आणि चणे म्हणजे हरभरे हे सगळं कडधान्य आणि धान्य मिक्स करून मी पीठ दळून आणलेलं आहे. त्याचा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे या पिठाची. आणि याची आज आपण थालीपीठ बनवणार आहोत. आणि मी कोथिंबीर घेतलेली आहे, माझ्याकडे थोडा पालक होता तो घेतलेला आहे चिरून, कांदा चिरून घेतलेला आहे मी. आणि मसाल्यांमध्ये बघा मी काय काय घेतलेलं आहे. मी थोडंसं लाल तिखट घेतलं आहे, हळद घेतली आहे, हिंग घेतला आहे, धना जिरा पावडर घेतला आहे, ब्लॅक सॉल्ट घेतला आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मसाले तुम्ही हवे ते तुमच्याकडे असलेले तुम्ही घेऊ शकता. हिंग तुम्ही टाकलात तर चालेल, तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही टाकलात तरी चालेल. त्यानंतर मी आलं आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. मी थोडंसं ओवा घेतलेला आहे आणि थोडेसे तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ. तर आता आपण आधी याचं पीठ मळून घेणार आहोत. पीठ भिजवून घेऊया. तर आपण हे पीठ घेतलेलं आहे, साधारण 2 वाट्या पीठ मी घेतलेलं आहे. हे पहा, यात आपण सर्व हे मसाले टाकून घेणार आहोत. त्यानंतर यात मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे. आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी बनवून घेतली, ती मी टाकून घेते आहे. त्यानंतर मी आज तीळ आणि ओवा आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता मी कांदा, कोथिंबीर आणि पालक घेतलेला आहे चिरून, तो मी यात टाकून घेतलेला आहे. आता आपण छान पीठ याचं मळून घेणार आहोत आपण याचं मस्तपैकी थोडं पाणी घालून थोडं थोडं. हे पहा, आपण सगळं छान मिक्स केले. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याला छान मळून घेणार आहोत.
मस्त खमंग सुगंध येतो अगदी छान खरपूस. याचं आपण मस्तपैकी आता पीठ मळून घेणार आहोत छानपैकी. तर हे पहा, असं आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण थोडंसं याला तेल घालून घेणार आहोत थोडंसं याच्यावर, आणि हे थोडंसं मळून घेणार आहोत. आणि आता आपण लगेच थालीपीठ बनवायला घेतलं तरी चालू शकतं आहे किंवा थोडा वेळ ठेवलं तरी चालेल, तुम्ही लगेचही बनवू शकता. तर आपण बनवायला सुरुवात करूया. हे पहा, असं पीठ तयार झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. तर हे पहा, मी एक वस्त्र ओलं करून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही कॉटनचं वस्त्र घेऊ शकता. आणि आता आपण हे पीठ घेणार आहोत. तुम्ही छोटं मोठं जसं तुम्हाला हवं आहे तुम्ही तसं बनवू शकता. तर हे आपण असं ना थापून घेणार आहोत.
जाडच करणार थोडं.
पाण्याचा हात लावून आपण असं थापून घेणार आहोत थोडा थोडा करून. जितकं हवं तितकं मोठं बनवू शकता, तुम्हाला छोटं हवं तर छोटं बनवू शकता. असं आपण त्याला छान थापून घेतलं आहे. आणि ह्याला आपण अलगद उचलायचं आहे. मी तव्यावर तेल घालून घेतलं आहे पॅनवर, असं थापून घ्यायचं आहे आपण, अलगद असं काढून घ्यायचं आहे. नंतर आपण याला आता असे बोटाने थोडंसं होल करणार आहोत, जेणेकरून आपण यात थोडंसं तेल घालणार, थोडं तेल खालीपर्यंत गेलं पाहिजे. तर आपण थोडंसं तीळ घालून घेणार आहोत आता मस्तपैकी. आणि आता आपण ह्या होलमध्ये तेल सोडून घेणार आहोत, साईडनी तेल सोडून घेणार आहोत. याला खरपूस भाजून घेणार आहोत छानपैकी आपण आता. तर हे पहा, आता आपण हे थालीपीठ पलटून घेणार आहोत. पहा किती मस्त भाजलं आहे आपलं छान. आता आपण दुसऱ्या साईडने असं खरपूस छान भाजून घेणार आहोत त्याला. नाही तर आपण दुसरं थालीपीठही असंच बनवून घेणार आहोत. असंच पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर मोठं तुम्ही मोठं बनवू शकता, छोटं हवं तर छोटं बनवू शकता. तरी पहा, आता आपण दुसरं थालीपीठ आता थापून घेऊया.
इकडे पहा आपलं हे थालीपीठ बघा दुसऱ्या साईडने किती छान भाजलं आहे बघा, खरपूस मस्तपैकी. असं आपण मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. आपण छान तीळ लावले त्यामुळे ते छान दिसतंय. असं आपण दोन्ही साईडने थालीपीठ भाजून घेतलं आहे मस्तपैकी आता. आणि हेही थालीपीठ आता आपलं तयार झालेलं आहे, आपण हेही टाकून घेणार आहोत. असे आपण सगळे थालीपीठ करून घेणार आहोत. हे पहा आपलं थालीपीठ दोन्ही बाजूनी छान भाजलं आहे, आता आपण काढून घेऊया.
तर हे पहा आता आपण हे थालीपीठ, दुसरं थालीपीठ आहे आपण असंच टाकून घेणार आहोत. हे आपण असंच करणार आहोत, फोल्ड करून घेणार आहोत थोडे थोडे.
तेल घालून घेणार आहोत त्याच्यावरती.
तेल सोडून घेणार आहोत आपण, यालाही खरपूस भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व थालीपीठ बनवून घेणार आहोत. मी अगदी छोट्या छोट्या साईजचे केले, तुम्ही मोठ्या साईजचे करू शकता. मागे मी दाखवले ते तुम्हाला मोठ्या साईजमध्ये थालीपीठ दाखवले, तर मी छोटे छोटे बनवले. त्याला पण छान खरपूस भाजून घेऊया दोन्ही साईडनी.
हे पहा आपलं दुसरं थालीपीठ आहे, आपण मस्त असं खरपूस भाजून घेतलं आहे. पहा किती छान भाजलं गेलं आहे आपलं. आता आपण दुसऱ्या साईडनी त्याला भाजून घेणार आहोत. असे आपले थालीपीठ आपण सगळे बनवून घेणार आहोत, आता सर्व करून घेणार आहोत. हे पहा आपलं थालीपीठ दुसरीकडेही छान भाजलं आहे मस्त, बघू शकता आपण. असं आपलं खरपूस थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे मस्तपैकी. दोन्ही बाजूनी पाहू शकता आपण, मस्त पौष्टिक थालीपीठ आहे आपलं हे.
तर हे पहा आपले मस्तपैकी मल्टीग्रेन पिठाचे थालीपीठ तयार झालेले आहेत. मी तुम्हाला मल्टीग्रेन पिठाचे पराठे, भाकरी सगळं दाखवलेलं आहे. आज मी तुम्हाला थालीपीठे दाखवलेली आहेत कशी बनवायची ती. तर मस्तपैकी आज मी जरा वेगळी चटणी बनवलेली आहे, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची, हिरवी मिरची याची मी चटणी बनवलेली आहे. तुम्ही सॉससोबतही सर्व करू शकता. तर असे तुम्ही थालीपीठ मस्तपैकी पौष्टिक थालीपीठ बनवू शकता. पहा किती छान तयार झालेले आहेत ते. तर असे पौष्टिक थालीपीठ तुम्ही घरच्या घरी नक्की बनवा आणि असेच वेगवेगळ्या आणि पौष्टिक रेसिपीसाठी तुम्ही PRIYA'S KITCHEN follow करा. आणि कसं वाटलं माझी रेसिपी तुम्हाला मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.